तिसरा डोळा.
गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे कृष्णा नदीमधील पाणी पातळीमध्ये पुन्हा वाढ होऊ लागली आहे. आज सकाळपासून तब्बल दोन फुटांनी पाणी पातळीमध्ये वाढ झाल्याने सांगली आयर्विन पूल आणि बंधाऱ्याजवळील पाणी लेवल ही बारा फुटावरती जाऊन पोचली आहे. आता आपण आहोत गावभागातील बंधाऱ्याजवळ. या ठिकाणी आपण पाहू शकता, या बंधाऱ्यावरून पाणी आता वाहताना दिसत आहे. पाहूया या बंधारा परिसरातील एक्सक्लुझिव्ह व्हिडिओज.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.